श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, येत्या तीस तारखेला म्हणजेच सोमवारच्या दिवशी तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी वर्षातली शेवटची सोमवती अमावस्या आलेली आहे. ही अमावस्या वर्षातली शेवटची असली तरीसुद्धा फार महत्त्वाची आहे, कारण ही सोमवारच्या दिवशी आलेली आहे आणि याच अमावस्येच्या दिवशी आपल्या प्रत्येक आईने मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. बघा, मुलांना बऱ्याच वेळा दृष्ट लागत असते, नजर लागत असते. बऱ्याच वेळा आपल्याला अशा लक्षात येतं की आपली मुलं जी आहे ती अभ्यासामध्ये प्रगती करत नाहीत किंवा मग घरामध्ये सुद्धा चिडचिड करतात, रागा करतात, त्रास देतात आणि या सर्व गोष्टींना आपण कंटाळतो. कधी कधी ती चांगली असतात, असं नाही की ती प्रत्येक वेळी तशी वागतात, परंतु जेव्हा अमावस्या तिथी जवळ येते किंवा मग पौर्णिमा तिथी जवळ येते तर अशा वेळी मुलांना थोडी बाहेरची नजरबाधा वगैरे झालेली असते किंवा काही व्यक्तींची वाईट नजर जी आहे, वाईट दृष्ट जी आहे ती लागलेली असते आणि म्हणूनच प्रत्येक आईने अमावस्या तिथीला आपल्या मुलांसाठी हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता बघा, प्रत्येक अमावस्येला तुम्ही हा उपाय करू शकता, पण या वेळची जी अमावस्या आहे ती आहे सोमवती अमावस्या. ही अत्यंत महत्त्वाची अशी अमावस्या आहे. सोमवती अमावस्येला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्व आहे आणि या अमावस्येला जर तुम्ही काही उपाय केले तर ते कधीच फेल जात नाही. शंभर टक्के हे उपाय जे आहे ते कारीगर ठरत असतात आणि म्हणूनच प्रत्येक आईने हा उपाय सोमवारच्या दिवशी म्हणजेच तीस डिसेंबर रोजी करायचा आहे. बघा, तुमची मुलं लहान असतील, मोठी असतील, कॉलेजला जात असतील तरीसुद्धा तुम्ही त्या व्यक्तींवरती हा उपाय करू शकता किंवा अगदी लग्न झालेल्या पुरुषांवरती, महिलांवरती, ज्या कोणत्या व्यक्तीला या अमावस्या तिथीचा त्रास होतो तर त्या प्रत्येक व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. पण शक्यतो आपल्याकडे काय होतं की लहान मुलांना लवकरच दृष्ट लागते, नजर लागते आणि त्याच्यामुळे लहान मुलांसाठी हा उपाय जो आहे तो सांगितला जातो. आता बघा, तुमच्याही घरामध्ये असं होत असेल तर तुम्ही नक्कीच हा उपाय करायचा आहे. घरामध्ये जर लहान मुलं असतील तर त्यांना दृष्ट लागणं किंवा मग नजर लागणं हे ठरलेलंच असतं, हे काय आपल्यासाठी नवीन नाही. परंतु नजर लागल्यावर त्या मुलाला तब्येतीच्या तक्रारी उद्भवतात आणि हे आपल्याला माहीत आहे. म्हणूनच लहान मुलांची दृष्ट किंवा मग नजर काढणं फार महत्त्वाचं असतं. प्रत्येक घरामध्ये आई किंवा आजी मीठ मोहरीचा उपाय नजर काढण्यासाठी करतात. मात्र घरात जर कोणी मोठं नसेल तर या यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की उपाय कोणी करायचा आहे आणि कशा पद्धतीने करायचा आहे. नजर काढण्यासाठी आपण अतिशय सोप्या मात्र प्रभावी असलेले उपाय पाहणार आहोत, ज्यामुळे घरातील लहान मुलं असो किंवा मग मोठे सदस्य असो सगळ्यांनाच या नजरेपासून बचाव होऊ शकतो. आता बघा, लहान मुलांना नजर नजर लागणं म्हणजे काय की वाईट दृष्टीमुळे त्यांच्या आरोग्यावर किंवा मनस्थितीवर नकारात्मक परिणाम होतो. अनेक लोक असा विश्वास ठेवतात की मुलं लहान असल्यामुळे त्यांची रोगप्रतिकारशक्ती कमी असते आणि त्यामुळे ते वाईट दृष्टीचा प्रभाव अधिक सहजपणे अनुभवतात. अनेक संस्कृतींमध्ये लहान मुले वाईट दृष्टीला अधिक संवेदनशील मानले जातात, कारण त्यांची ऊर्जा क्षेत्र अजूनही विकसित होत नसते. मग लहान मुलांची नजर लागलेली असेल तर ते काय करतात तर बघा, बाळ अचानक रडणं, चिडचिडेपणा करणं, मुलं वारंवार अकारण रडत असतील, चिडचिड करत असतील, अस्वस्थ वाटत असेल त्यांना तर नजर लागण्याची शक्यता असते. मुलं जास्त झोपत असतील आणि रात्री झोपच येत नसेल, अशांत झोपत असतील तर अशी लक्षणंसुद्धा नजर लागल्यानंतर दिसू शकतात. मुलं अचानक दूध पिणं किंवा मग इतर अन्नपदार्थ खाण्यासुद्धा नकार देऊ लागतात.
मुलं वारंवार आजारी पडू शकतात, ताप, सर्दी, खोकला अशी लक्षणंसुद्धा दिसून येतात. मुलं नकारात्मक वर वर वर्तनसुद्धा करू लागतात, जसं की भिंतीवर डोके आपटणं, स्वतःला इजा करून घेणं. मुलं त्यांच्या वयानुसार विकसित होत नसतील तर ही सुद्धा नजर लागण्याची शक्यता असते. तर नजर उतरवण्यासाठी नजर लागणे ही एक सामान्य गोष्ट आहे आणि त्यासाठी अनेक घरगुती उपाय जे आहेत ते आपण करू शकतो. आता बघा आपल्याला काय उपाय करायचा आहे आणि तो जर तुम्ही सोमवती अमावस्येला तीस तारखेला केला तर त्याचा खूप चांगला प्रभाव पडणार आहे. सूर्यास्तानंतर घराच्या बाहेर म्हणजे अंगण असेल किंवा मग बाहेर जर असेल तर बाहेर एक टोपलं किंवा मग वाटी ठेवायची आहे. त्या टोपल्यामध्ये कागद पेटवून त्यावर थोडासा कापूर टाकायचा आहे. पाच लवंग आपल्या हातामध्ये घ्यायचे. ज्या व्यक्तीची नजर उतरवायची आहे त्या व्यक्तीला उभं करायचं आहे. व्यक्तीच्या पायापासून तर डोक्यापर्यंत सात वेळा लवंगा फिरवत श्री गुरुदेव दत्त हा मंत्र म्हणायचा आहे. सातव्या फेऱ्यात दत्त महाराज याच्या मागे इडापिडा लागलेली आहे, जी काही दृश्य अदृश्य शक्ती आहे ती पूर्णपणे लवंगांमध्ये आकर्षित होत आहे आणि मी ती घराबाहेर घेऊन जात आहे असं म्हणायचं आहे. लवंगा टोपल्यातील अग्नीमध्ये टाकायच्या आहे आणि काडीने जाळून टाकायचे आहे. टोपल्याकडे कुणीही बघायचं नाही. घरात परत येताना पायावर पाणी टाकायचं, बाथरूममध्ये पाय धुवायचे किंवा तोंडाला पाणी लावायचं आणि देवघरासमोर नमस्कार करायचा. आता दुसरा जो उपाय आहे तर बघा दुसरा उपाय जो आहे तो अत्यंत प्रभावी आहे. हा सुद्धा उपाय तुम्ही करू शकता. तर बघा नजर काढताना काय करायचं आहे, आपण दत्तगुरूंचं नाव घेत घेतच नजर काढायची आहे. नजर उतरवण्यासाठी बऱ्याच महिला ज्या आहेत त्या कशा पद्धतीने उतरवतात तर बघा सात लाल मिरच्या घ्यायच्या आहे, जाडं मीठ जे असतं ते घ्यायचं आहे, मोहरी घ्यायची आहे, याच्यामध्ये थोडेसे केस घ्यायचे आहे, त्याचबरोबर झाडू जो असतो जर झाडूचा तोडा घ्यायचा आहे, पिवळी मोहरी घ्यायची आहे, कापूर घ्यायचा आहे, लवंग घ्यायचा आहे, या सर्व गोष्टी हातामध्ये घ्यायच्या आणि इडापिडा जाऊ दे म्हणत म्हणत या गोष्टींनी आपल्या बाळाची नजर काढायची आणि या वस्तू ज्या आहेत त्या अग्नीमध्ये प्रज्वलित करून टाकून द्यायच्या. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही अमावस्या तिथीला नजर जी आहे ती उतरवू शकता. आता याच्यानंतर पुढची नजर काढायची आहे तर ती म्हणजे कशाने, तर बघा सुपारीने सुद्धा तुम्ही नजर काढू शकता. आता बरेच जण सुपारीचे उपायसुद्धा करत असतात. तर काय करायचं आहे, पूजेची सुपारी जी आहे ती घराच्या मुख्यद्वाराला बांधायची आहे. कशा पद्धतीने, तर बघा पूजेत वापरलेली सुपारी घ्यायची आहे, नवीन सुपारी वापरा घ्यायची नाही, पूजेत वापरलेली सुपारी घ्यायची आहे. दिवाळी असेल, कोजागिरी, सत्यनारायण पूजा, लग्न इत्यादी शुभ प्रसंगी वापरलेली सुपारी आपण घेऊ शकतो. सुपारी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. सफेद कपडा घ्यायचा आहे, नवीन रुमाल घेतला तरी चालेल. सुपारी, थोडे तांदूळ आणि हळद कुंकू बांधून एक छोटासा छोटीशी पोटली बनवायची आहे. पोळी पोटली जी आहे तिला मंत्र बोलून घराच्या मुख्य दरवाजाला बाहेरून बांधायची आहे. पोटली दाराच्या मध्यभागी उजवीकडे किंवा डावीकडे कुठेही आपण बांधू शकतो. दररोज पूजा करताना सुपारीला सुद्धा नमस्कार करायचा आहे. सुपारी दरवर्षी नवीन पूजेच्या सुपारीमध्ये सुपारीने बदलायची आहे. नकारात्मक वि विचारांपासून दूर राहायचं आहे आणि सकारात्मकता वाढवायची आहे. हे क केल्यानंतर काय होतं, घरातून नजरदोष दूर होतात, नकारात्मक ऊर्जा आणि वाईट शक्तींपासून घर आणि कुटुंबाचं रक्षण होतं आणि घरात सुखसमृद्धी आणि शांती नांदते. आता नजर उतरवत असताना नक्की काय म्हणायचं आहे बघा, तुम्ही कशानेही नजर उतरवा, पण काय म्हणायचं आहे, दत्त महाराज या माझ्या व्यक्तीच्या म्हणजे आपल्या मुलाच्या मागे इडापिडा लागलेली आहे, जेही काही असेल दृश्य अदृश्य जी काही शक्ती असेल, वाईट इडापिडा असेल ती पूर्णपणे जे मी उपाय म्हणजे आता तुम्ही लवंगा घेतलेल्या असेल तर लवंगांच्या मार्फत हे बाहेर जाऊ दे असं म्हणायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण नजर काढण्यासाठी या गोष्टी ज्या आहेत त्या करायच्या आहे. नक्कीच या गोष्टीने ही नजर जी आहे ती उतरवली जाते, आपल्या मुलांना चांगला याचा फायदा होतो आणि आपली मुलं पहिल्यासारखी वागायला लागतात. तर आपण प्रत्येक अमावस्या येईल तर प्रत्येक अमावस्येला हा उपाय जो आहे तो आवर्जून करायचा आहे. माहिती जर आवडली असेल तर जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.